मी वंदना, भक्ती वंदना या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर चला, आज आपण पाहणार आहे की आपला दिवा विझू नये, 9 दिवस तसाच अखंडित चालत राहावा, तेवत राहावा, त्यासाठी आपण त्या दिव्यामध्ये काय टाकायचं आहे. तर चला, 3 तारखेपासून नवरात्री सुरू होत आहे. तुमच्याकडे घटस्थापना असू द्यात अगर नसू द्यात, तुमच्या देवघरामध्ये तुमच्या कुलस्वामिनीसाठी 9 दिवस तुम्ही अखंड दिवा अवश्य लावू शकता. या अगोदर तुम्ही लावलेला असेल किंवा तुम्ही लावलेला नसेल, जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही असाल तरीही हा दिवा तुम्ही देवघरासमोर लावू शकता. अखंड दिवा नवरात्रीच्या 9 दिवसात लावल्याने आपल्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर व आपल्या कुलस्वामिनीचा आशीर्वाद आपल्या घरावर नेहमी राहतो. पण बऱ्याच जणांना भीती वाटते, अखंड दिवा आपण लावला आणि तो मध्येच विझला किंवा तो थांबला, तर ही तुमच्या मनातील भीती दूर करण्यासाठी आणि अखंड दिवा विझू नये किंवा शांत होऊ नये यासाठी अखंड दिवा प्रज्वलित करत असताना त्यामध्ये भीमसेनी कापूर म्हणजेच आयुर्वेदिक कापूर, आयुर्वेदिक कापुराचा एक तुकडा टाकायचा आहे, जेणेकरून दिव्याला ऑक्सिजन मिळेल आणि आपला दिवा जो आहे तो अखंड 9 दिवस तेवत राहील. धन्यवाद.